शेतकरी बांधवांनो, आज आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी एक शक्तिशाली आणि विश्वासार्ह ट्रॅक्टर संच, जो तुमच्या शेतीची कामे अधिक जलद आणि कार्यक्षम करेल. हा संच म्हणजे महिंद्रा 595 DI टर्बो, मॉडेल वर्ष 2015 आणि त्याला जोडलेला 6 फुटी 42 पाती रोटरवेटर. महिंद्रा 595 DI टर्बो हे आपल्या उत्कृष्ट टर्बो पॉवर आणि उत्तम मायलेजसाठी ओळखले जाते. या ट्रॅक्टरचे इंजिन अत्यंत मजबूत स्थितीत असून त्याची काळजीपूर्वक देखभाल, मेंटेनन्स केलेली आहे. त्यामुळे नांगरणी, पेरणी किंवा अवजड वाहतूक अशा कोणत्याही कामासाठी तो ताबडतोब तयार आहे. त्यासोबतचा हा 6 फुटी रोटरवेटर 42 दमदार पात्यांनी सज्ज आहे. कोणत्याही प्रकारच्या मातीची वजा काळी असो वा तांबडी वजा मशागत, टिलेज खोलवर आणि एकसमान करण्यासाठी हे उपकरण आदर्श आहे, ज्यामुळे तुमच्या पिकाचे उत्पादन वाढण्यास मदत होईल. ट्रॅक्टर आणि रोटरवेटरचा हा कॉम्बो तुमच्यासाठी एक उत्कृष्ट गुंतवणूक ठरेल. ट्रॅक्टर संचाची किंमत. या संपूर्ण संचाची किंमत ठेवण्यात आली आहे फक्त 4,50,000 रुपये. 4,50,000 रुपये. महत्त्वाची सूचना: या ट्रॅक्टरबद्दल अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेलचे बटन, घंटीचे चिन्ह दाबा. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.